हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मग आता दिवाळी जवळ आली आहे आणि बऱ्याच जणांची धावपळ सुरू असते की फराळाला हे बनवायचं ते बनवायचं, तर फार पॅनिक असं होतं. पण तेच जर सोयीस्कर आणि फराळ बनवण्याच्या पूर्वी आपण जर काही तयारी करून ठेवली तर आपल्याला फराळ बनवण्यासाठी कमी वेळ पण लागेल आणि आपल्याला एवढं धावपळ पण होणार नाही. तर त्यासाठी आपण एवढे जिन्नस घेऊयात जे की आपल्याला फराळ बनवण्यासाठी लागणार आहेत आणि हे जिन्नस जर आपण अगोदरच व्यवस्थित प्रिपेअर करून ठेवले तर आपल्याला फराळ बनवण्यासाठी जास्त काही वेळ लागणार नाही. त्यातलाच पहिला म्हणजे जिरे. जिरे आपल्याला शंकरपाळी वगैरे बनवण्यासाठी लागतात, परत चंपाकलीला पण लागतात. त्यामुळे आपण जिरे बारीक करून जिऱ्याची पावडर बनवून एका डब्यामध्ये बनवून ठेवली तर ऐन मोमेंटला आपल्याला मिक्सी घेणे वगैरे ह्या गोष्टी करण्याची गरज पडणार नाही व आपला वेळ वाचेल. त्यामुळे आपण जिरे पावडर बनवून नक्कीच ठेवायची व शेवसाठी, खारी बुंदीसाठी अशा बऱ्याच गोष्टीसाठी आपल्याला जिऱ्याची गरज पडते. त्यामुळे ऐन मोमेंटला धावपळ होऊ नये आणि असं जास्त पॅनिक होऊ नये, त्यामुळे अशी छोटी छोटी तयारी आपण अगोदर करून ठेवली म्हणजे आपल्याला फराळ बनवण्यासाठी बरं पडतं आणि कमी वेळामध्ये आपला फराळ बनून जातो. तर त्यातलाच दुसरा प्रकार म्हणजे खोबरं. तर करंजीसाठी आपण खोबरं खिसतो, तर ऐन मोमेंटला कणिक लावायच्या वेळेला किंवा कणिक लावणं झाल्याच्यानंतर आपण खोबरं खिसायला घेतलं की आपला बराचसा वेळ वाया जातो. त्यामुळे हे पदार्थ बनवायचे असतील करंजी वगैरे तर त्यासाठी आपण अगोदरच खोबरं किसून एका डब्यामध्ये ठेवलं आपल्याला जेवढं आहे तेवढं, तर ऐन वेळेला आपली धावपळही होणार नाही आणि इझिली आपल्याला ते खोबरं उपयोगालाही पडेल. तर त्याचमुळे असे काहीसे छोटे मोठे काम आपण जर अगोदर केले तर ते आपल्याला बरेचसे फायदेशीर ठरतील. तर त्यातलाच हा होता खोबऱ्याचा आणि करंजीसाठी खोबरं लागतं. तर बऱ्याच जणांना खोबर लड्डू आवडतात, तर त्यासाठीही अशा पद्धतीने आपण जसा वेळ भेटेल तसं खोबरं वगैरे खिसून एका डब्यामध्ये भरून ठेवलं तर ते आपल्याला नक्कीच हेल्पफुल राहील. तर मग असे काहीसे छोटे छोटे पॉईंट्स मी घेऊन आली आहे ह्या व्हिडिओमध्ये, हे तुम्हाला नक्कीच हेल्पफुल ठरतील व तुमचं फराळाचं बनवण्यासाठी तुमची जास्त दगदगही होणार नाही आणि अतिशय कमी वेळ लागेल. तर अशा प्रकारे मी जस्ट सिंपल थोडंसं सॅम्पलसाठी खोबरं किसलेलं आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार खिसून ठेवू शकतात, तुम्हाला जेवढं बनवायचं आहे त्यानुसार. ही जस्ट मी तुम्हाला एक टिप्स देते की तुम्ही असं करू शकतात. बरेच जणांना करंजी वगैरे सगळं असं काही बनवायला आवडतं दिवाळीमध्ये आणि दिवाळीत आपण बऱ्याच प्रकारचे फराळ बनवतो, तर त्यात पडणारे जिन्नस अशा गोष्टी आपण अशा छोट्या मोठ्या गोष्टी भरपूर फायदेशीर ठरतात व भरपूर आपल्याला मदत होते.
तर अशा प्रकारे आपण हे खोबरं किसून एका डब्यामध्ये भरून ठेवलं म्हणजे ऐन वेळेला डायरेक्ट डब्बा उचलणे आणि फराळ तयार करण्यासाठी घेणे. तर त्यातलाच तिसरा प्रकार म्हणजे ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स आपण ऐन मोमेंटला जर घेतले की उकळी शोधा किंवा मिक्सी शोधा, बारीक करा किंवा कटर घ्या, कट करा. ड्रायफ्रूट्स आपल्याला बऱ्याच पदार्थांमध्ये लागतात. ते म्हणजेच एक बेसनच्या लाडूमध्ये पण आपण ड्रायफ्रूट्स टाकतो, बरेच जण रव्याच्या लाडूमध्ये पण टाकतात किंवा बऱ्याचशा अशा गोष्टी असतात ज्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स मिक्स करतो. तर हवं तर आपण अशा पद्धतीने ड्रायफ्रूट्स अगोदरच कटरनी कट करून ठेवले तर ऐन मोमेंटला धावपळ होणार नाही किंवा ही ट्रिक्स आपल्या एरवी जीवनात पण लागू होऊ शकते. जसं की खीर, आपण शेवया खीर, साबुदाणा खीर, तांदळाची खीर ह्या सर्व पदार्थ बनवण्यासाठी ऐन मोमेंटला जर आपल्याला हे ड्रायफ्रूट्स कट करायचे म्हटलं की फार किटकिट वाटते, एक एक घ्या, सावकाश कट करा. तर यात आपला बराचसा नाही पण एक 10 मिनिट तरी आपले जातात सावकाश जर पूर्ण कट करायचं म्हणलं तर. तर आपल्याला ते 10 मिनिट वाचवायचे असतील वर अगदी सावकाश आपली खीर असो किंवा बेसनाचे लाडू ह्या गोष्टी दिवाळीमध्ये दगदग होऊ नये असं वाटत असेल तर जेव्हा कधी आपल्याला वेळ आहे किंवा आपण फ्रँक TV पाहत बसलो किंवा काय करत आहोत त्यावेळेला आपण निवांत ड्रायफ्रूट्स कट करून एका डब्यामध्ये ठेवून दिले. काजू बदाम आपल्याला जे काही हवं आहे जसं की पिस्ता वगैरे सगळं जर एका बरणीमध्ये छोट्याशा भरून ठेवलं तर ऐन मोमेंटला आपली धावपळ होणार नाही. किंवा दिवाळीसाठी पण खीर बनवायची घेतलं, सर्व साहित्य एका जागेवर ठेवलं तर आपल्याला नक्कीच हेल्पफुल राहील. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी फार फायदेशीर ठरतात त्यावेळेला किंवा काही गोष्टी आपल्या मिस होतात, मग सगळ्या घाईघाईमध्ये तेवढं परफेक्ट होत नाही किंवा असं काहीतरी धावपळच होती. त्यामुळे हे किंचित छोट्या छोट्या गोष्टी आपण अगोदरच करून ठेवल्या पाहिजे. तर अशा प्रकारे हे ड्रायफ्रूट्स आपण नक्कीच भरणीमध्ये भरून ठेवायचे जेव्हा आपण फ्री टाईममध्ये असतो किंवा आपल्याला वेळ असेल तेव्हा. हे आपल्या डेली लाईफमध्ये पण आपल्याला फायदेशीर ठरतं. इवन फराळासाठीच नाही तर एरवी पण शिऱ्यासाठी वगैरे आपण हे ड्रायफ्रूट्स कट करून एका भरणीमध्ये भरून ठेवू शकतो. तर त्यातलाच दुसरा प्रकार म्हणजे आपण आता काढून ठेवणार आहे इलायची. तर इलायचीचंही सेम असतं, बासुंदी बनवण्यासाठी किंवा बऱ्याच गोष्टीसाठी आपण इलायची लागतेच. तर त्यासाठी आपण इलायचीला गॅसवर कढई गरम करून अगोदर मंद आचेवर भाजून घेऊयात. इलायची जितकी सुंदर आपण भाजून घेतली ना तितकं सुंदर तिचं स्मेल येतं आणि छान होते. तर इलायची तर सगळ्यात मेन आहे असं आपण म्हणू शकतो, कारण जर मोतीचूर बनवायचे तरीही इलायची लागते, रव्याच्या लाडूलाही इलायची लागते, बेसन लाडूलाही लागते, बासुंदीला पण लागते, शेवयाच्या खिरीलाही इलायची लागते. तर बऱ्याच असे पदार्थ आहेत ज्यामध्ये आपण इलायची पावडर टाकतो. तर ऐन वेळेला 2 इलायची घ्या, कुटा, परत त्याला फ्राय करा किंवा एक एक इलायची मिक्सीला फिरवा किंवा उकळीमध्ये कुटून घ्या. हे फार असं बर्डन बर्डन वाटतं. आणि मेन म्हणजे कसं माहिती आहे का, दोन दोन इलायची कुटायच्या म्हटलं तर त्याची सालटे वगैरे व्यवस्थित नाही कुटत आणि बारीक होत नाहीत. त्यामुळं दोनच्या ऐवजी 4 इलायची कुटावे लागतात किंवा 4 इलायची बारीक कराव्या लागतात. त्यामुळे जर आपण अशी पावडर बनवून ठेवली ना इलायचीची, की अगदी कमी पावडर जरी टाकली तर त्याचा स्मेलही खूप सुंदर येतो आणि ती इझिली आपल्या त्या पदार्थामध्ये मिक्सअप होते. तर आता बरेच जण नुसतं इलायची पावडर पण बनवू शकतात, पण फक्त इलायची बारीक करायची म्हटलं तर ते व्यवस्थित बारीक होणार नाही. त्यामुळे आपण त्यामध्ये एक थोडीशी, समजा जर आपली एवढी इलायची आहे तर त्यामध्ये आपण एक 2 ते 3 चम्मच साखर घालून इलायचीला बारीक करून घेऊयात, जेणेकरून त्याचं बारीक असं कन्सिस्टन्सी होईल आणि त्याचं बारीक पावडर तयार होईल. नाहीतर नुसती काढायची म्हटलं की थोडं दाटसर होतं आणि व्यवस्थितही होत नाही. तर तुम्ही पाहू शकता सुंदर असं आपलं इलायची पावडर बनून तयार आहे. तर आता फक्त इलायची पावडर आणण्यासाठी मार्केटपर्यंत जायची गरज नाही, आपण अगोदरच घरी बनवून ठेवायचं किंवा ऐन मोमेंटला काही बनवता वेळेस आपली दगदगही होणार नाही. तर अशा प्रकारे हीही पूर्वतयारी आपण करून घेऊ शकतात. त्यातलीच लास्ट आणि 5 नंबरची तयारी म्हणजे पिठी साखर. आपण पिठी साखर जर बनवून ठेवली तर बऱ्याचशा पदार्थामध्ये आपल्याला पिठी साखरही यूज करावी लागते. जसं की आपण करंजीच्या स्टफिंगमध्ये पिठी साखर यूज करतो, बरेचसे जण बेसन लाडूमध्ये पण पिठी साखर यूज करतात, तर तीही आपल्याला हेल्पफुल ठरते. ऐन मोमेंटला आपण धावपळ करायची नाही किंवा मिक्सीचं भांडं वगैरे भरवायचं नाही. पिठी साखर आपण अगोदरच आपल्याला हव्या त्या क्वांटिटीनुसार बनवून ठेवायची, जेणेकरून आपल्याला फराळाला मदत होते. ही पिठी साखर फक्त आपल्याला फराळाच्या दिवसामध्ये लागते, एरवी लागत नाही. त्यामुळे आपण जर कोणी खिरीत वगैरे ॲड करत असेल किंवा कॉफीत तर त्यांनी क्वांटिटी थोडी बनवून ठेवत असतील, पण फराळामध्ये बरीचशी लागते, त्यामुळे तुम्ही बरीचशी बनवून ठेवू शकतात. तर अशा प्रकारे ह्या माझ्या काही महत्त्वाच्या टिप्स होत्या, त्या तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरतील असं माझं म्हणणं आहे. पण त्या तुम्हाला फायदेशीर ठरतात का नाही कमेंट करून नक्की कळवा. व माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तर ह्या होत्या माझ्या काही 5 फायदेशीर टिप्स. तर माझ्या टिप्स कशा वाटल्या आणि तुमच्या डेली लाईफमध्ये ह्या यूज झाल्या की नाही ते नक्की कळवा. तुम्हाला अजून अशाच काही टिप्स हव्या असतील किंवा काही फराळाचे व्हिडिओज हवे असतील किंवा डेकोरेशनशी रिलेटेड व्हिडिओ हवे असतील तर मी माझ्या चॅनलमध्ये ते व्हिडिओज अपलोड केले आहेत, ते नक्कीच तुम्हाला हेल्पफुल ठरतील. तुम्ही ते माझ्या चॅनलला व्हिजिट करून नक्कीच चेक करू शकतात. पुन्हा भेटूया आणखी नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.